निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेर तालुक्यातून अतिशय मोठी बातमी समोर येते. संगमनेर तालुक्यातील धांदरफळ जवळील मिर्झापूर येथून मोठी बातमी समोर येते. मिर्झापूर येथील भाजपचे पंढरीनाथ वलवे या कार्यकर्त्याला मोटारसायकल रॅलीमध्ये सहभागी झाला म्हणून बेदम मारहाण करण्यात आली आहे. कार्यकर्ता सध्या संगमनेर शहरातील कुटे हॉस्पिटल येथे ऍडमिट आहे. महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांच्या मोटारसायकल रॅलीमध्ये हा तरुण जो आहे तो सहभागी झाला होता आणि हा तरुण सहभागी झाला या कारणानं काँग्रेसच्या काही स्थानिक कार्यकर्त्यांनी या कार्यकर्त्याला जे आहे ते मारहाण केलेली आहे. पराभव समोर दिसू लागल्याने असे हल्ले करत असल्याचा आरोप यावेळी महायुतीचे उमेदवार अमोल खताळ यांनी केला आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघात निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून मोठ्या निषेधात्मक घटना घडत आहेत. त्यातलीच आणखी ही एक घटना. माजी महसूल मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते हे सर्व सामान्य कार्यकर्त्यांना टार्गेट करत आहेत. असे अनेक जीवघेणे हल्ले म्हणजे सुसंस्कृत राजकारणाची टिमकी बडवणाऱ्यांची पोलखोल असल्याचा आरोप यावेळी भाजप नेते साहेबराव वलवे यांनी केला आहे. कार्यकर्त्यावर झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर अमोल खताळ यांनी तातडीनं प्रचार थांबवत हॉस्पिटलकडे धाव घेतली आहे. यावेळी कार्यकर्त्यांवर झालेल्या भ्याड हल्ल्याबद्दल त्यांनी मीडियासमोर निषेध व्यक्त केला आहे.
घटना हे सांगा.
नाव माझं नाव वलवे ओम पंढरीनाथ, वडिलांचं नाव पंढरीनाथ संपत वलवे. ते आम्ही शेताकडे पाणी भराय भरण्यासाठी गेलेलो होतो आणि आमच्या वाट.
मिर्झापूर येथे आमची प्रचाराची रॅली आणि एक संवाद साधण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस आमचे कार्यकर्ते पंढरीनाथ वलवे ते सुद्धा मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. त्याच द्वेषातून, रागातून त्या गावातील काँग्रेसचे कार्यकर्ते असलेले विजय ज्ञानदेव वलवे, विजय ज्ञानेश्वर वलवे आणि दुसरं काय मुलाचं नाव तन्मय तन्मय आणि अजून दोन जणांनी यांना जीवे मारायचा प्रयत्न केला. तुम्ही भाजपचं काम करता, तुम्ही अमोल खताळबरोबर काय फिरता, तुम्ही त्याच्याबरोबर दिसले म्हणून आज बघा हे संगमनेर तालुक्यामध्ये जे लोकप्रतिनिधी सांगताय का आमच्याकडं दादागिरी दहशत नाही, आज त्याचं उदाहरण म्हणून बघा चार दिवसापासून प्रत्येक गावामध्ये आमच्या महायुतीच्या प्रचारासंदर्भात जे फ्लेक्स लागलेले आहेत ते फ्लेक्स सुद्धा फाडण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या प्रवृत्तीच्या लोकांनी केला. आणि आता आमच्या पंढरीनाथला जीवे मारण्याचा प्रयत्न आलाय, त्याचं मुंडकं पाण्यामध्ये बुडून दाबून त्याला डोक्यावरती पायाने मारण्याचा प्रयत्न झालाय. त्याच्या मुलांनी काठ्यांनी त्याला मारलं. आता तुम्ही बघितलं असेल त्याचे दात वगैरे सगळे तोडलेत, पाठीला किती मार लागलाय, पोट त्याच्या याच्यावर छाताडावर नाचलेत ते लोक.
आमची पोलीस प्रशासनाला विनंती राहील का आपणही कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत थोडं सतर्क राहावं. या काँग्रेसच्या पुढाऱ्यांची येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने दादागिरी वाढलेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न चालू झाला आहे. आम्ही कायद्याचा सन्मान करतो म्हणून शांत आहे, परंतु उद्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास या सर्वस्वी काँग्रेसचे लोक जबाबदार राहतील, स्थानिक लोकप्रतिनिधी जबाबदार राहतील. आणि लोकप्रतिनिधींना सुद्धा आम्ही या माध्यमातून सांगू इच्छितो का आपला सुसंस्कृतपणाचा चेहरा जो बुरकाटला, आपल्याला निवडणूक लोकशाही मार्गाने लढवा. हे आपले लोक पुढं काढून आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणार असाल तर तुमचा पराभव हा निश्चित झाला आहे. त्या पराभवाच्या भीतीपोटी जर तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना दादागिरी करणार असाल, मारहाण करणार असाल तर त्याचा आम्ही निषेध करतोय.
आपली यापुढे आता काय भूमिका असणार आहे?
नाही, आमची भूमिका आता सर्वात प्रथम आमचा जो कार्यकर्ता आहे पंढरी, याच्या उपचारासाठी आम्ही हे केलं आहे. आता घटना घडल्यानंतर तिथं घुलेवाडी ग्रामीणला ज्यावेळेस आमचा कार्यकर्त्याला दवाखान्यात नेलं तर तिथं बाळासाहेब थोरातांचा पी ए भास्कर खेमनर तिथं गिलट्या मारत होता. काय काम आहे तुमचं, मारहाण बी करायची, तुम्ही दादागिरी करायची, अधिकाऱ्यांना दबाव टाकण्यासाठी तो तिथं आला होता. त्यामुळं आम्ही आमच्या कार्यकर्त्याची आम्हाला तब्येतीची काळजी आहे, त्याच्यावरती जे झालं त्याच्या त्यामुळं माझी आता संगमनेरच्या तमाम मतदार बंधू भागांना विनंती राहील का मित्रांनो बघा संगमनेरमध्ये कशा प्रकारे दादागिरी दहशत चालती, या दादागिरी दहशतपासूनच तुम्हाला मुक्त करण्यासाठी मी उमेदवारी करत आहे. निश्चित तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो का याच्यावरती जोपर्यंत ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उद्या आंदोलनाचा पवित्रा घेणार आहे. जर यांनी पोलिसांनी त्या आरोपींना तत्काळ अटक नाही केली तर उद्या पोलीस स्टेशनवर आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे.
मग कुठेतरी राजकारणाची पातळी खालवत चालली शेवटच्या टप्प्यात.
हे पराभव समोर दिसू लागल्यामुळं त्यांनी ज्या पद्धतीने काम चालू केलंय हे निश्चितच संगमनेरच्या याला घातक आहे. आज पातळी खाली चालली. आज आम्ही लोकशाही मार्गाने प्रचार करतोय. आज आमचे झोळ्यामध्ये फ्लेक्स पाडला गेला, वेल्हाळ्यामध्ये फ्लेक्स पाडला गेला, सायखिंडीमध्ये फ्लेक्स पाडला गेला, प्रत्येक गावामध्ये गोडसेवाडी फ्लेक्स पाडला गेला. आम्ही साधी कुठेही फाडले, आम्ही लोकशाही मार्गाने त्याचा सन्मान केला, ठीक आहे म्हणलो तर तुम्ही फाडले हरकत नाही. आम्ही साधी तक्रार सुद्धा नाही केली, कारण आम्हाला माहिती आहे काय चाललंय काय. याच्यामध्ये समोरच्या लोकप्रतिनिधीचा पराभव निश्चित झाल्यामुळं ते वैफल्यग्रस्तातून त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना, माझ्याकडे तर काही असे गुप्त बातम्या सुद्धा आल्या आहे का काही कार्यकर्त्यांच्या घराच्या बाहेर गाड्यांमध्ये दगडं व लाट्या काट्या घेऊन गाड्या भरलेल्या आहेत. त्याच्याबाबत सुद्धा आम्ही उद्या एस पी साहेबांना यावर पत्रव्यवहार करणार आणि त्यांच्याशी चर्चा करून संगमनेरमध्ये विशेष पथकं मागवू.